नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून अत्यंत दुःखद बातमी जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. शिंदे यांचे अचानक निधन, महाराष्ट्रावर शोककळा, जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. शिवसैनिक दत्ताराम शिंदे यांचे अल्पशा आजाराने निधन झाले आहे. ते सत्तर वर्षाचे होते. त्यांच्या पश्चात पत्नी, चार मुली, एक मुलगा असा परिवार आहे. शिंदे हे चिखलवाडी विभागाचे माजी शाखा प्रमुख व माजी नगरसेवक होते. त्यामुळे नक्कीच आता शिवसैनिकांवर एक दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. अत्यंत तळागाळाचा असा शिवसैनिक होता. त्याचप्रमाणे त्यांची अशी ओळख होती की पक्षासाठी नेहमी एकनिष्ठ असणारे ते नगरसेवक होते. तसेच शिव कोळीवाडा विधानसभा निरीक्षक म्हणून त्यांनी काम देखील केलेलं आहे. निष्ठावंत शिवसैनिक म्हणून त्यांची ओळख. त्यांच्या अंत्ययात्रेला शिवसैनिकांसह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी देखील हजेरी लावली होती. मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करू शकता. कट्टर शिवसैनिक दत्ताराम शिंदे यांचे अल्पशा आजाराने निधन झालेले आहे. जय महाराष्ट्र.